हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? वेटरनरीचा कट ऑफ आपण चेक करणार आहोत 2023चा शेवटच्या राऊंडचा. ओके, लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं होतं? वेटरनरीच्या 70-30% कोटा काय आहे, किती कॉलेजेस आहेत, आपण ते डिस्कस केलेले आहेत. मी आता तीन कॉलेजचा कट ऑफ तुम्हाला शेअर करणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याला वेटरनरीचा पूर्ण PDF cut off पाहिजे आहे त्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपवरती आहे ना मेसेज करून कट ऑफ घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही. नाही आपल्या ग्रुपला जॉईन करून तुम्ही घेऊ शकता. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? वेटरनरी कट ऑफ आपण 2023चा चेक करणार आहोत. सर्वांना माहित आहे वेटरनरीचे 5 गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत. ओके, आणि यावर्षी साधारणतः 71 जागा वाढलेल्या आहेत, म्हणजेच 384 अगोदरच्या जागा होत्या, आता 71 जागा वाढलेल्या आहेत 2024च्या काउन्सिलिंगसाठी. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप चेक करणार आहोत कट ऑफ काय आहे. मी 3 कॉलेजचा कट ऑफ तुमच्याशी शेअर करेल. ओके, सो गाईज, पहिल्यांदा आपण नागपूरचा कट ऑफ चेक करणार आहोत, नागपूरच्या वेटरनरी कॉलेजचा कट ऑफ चेक करणार आहोत. ओके, आताच क्लिअर करतो. या ठिकाणी 30% आहे, या ठिकाणी 70% आहे. जनरल म्हणजे बॉयची सीट, वुमन म्हणजे मुलींची सीट सेम 70% पण तेच आहे. आता कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा ओपनचा कट ऑफ, पहिल्यांदा आपण 30%चा कट ऑफ पाहू. 30%चा कट ऑफ नागपूरचा ओपनसाठी 496 आणि मुलींचा आहे 472. SC कॅटेगरीसाठी 397, पुन्हा मुलींचा किती आहे 391. ST कॅटेगरीसाठी 286, मुलींचा कट ऑफ किती आहे 283. आताच क्लिअर करतो मी, VJ NT1 NT2 NT3 साठी रिझर्वेशन खूप कमी असतं, त्यामुळे ऑलमोस्ट एक साधारणतः जागा काही कॉलेजला नसतातच. आताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, तर VJ साठी 30% एकही जागा नाहीये. NT1 म्हणजेच B, NTB B साठी मुलांसाठी 408 कट ऑफ आहे, मुलींसाठी जागा नाहीये 30%. NT2 साठी 514 कट ऑफ आहे मुलांसाठी, मुलींसाठी जागा नाहीये. NT3 साठी म्हणजेच NTD साठी एकही सीट नाहीये 30%. SBC oblique OBC साठी मुलांचा कट ऑफ 471 गेलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ 491 गेलेला आहे 30%साठी. EWS चा कट ऑफ 505 गेलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी 444 कट ऑफ गेलेला आहे नागपूरचा. हा 30% स्टेट कोट्याचा आपला कट ऑफ आहे. ओके, आता 70% कट ऑफ किती आहे ते पहा. मुलांसाठी ओपनचा कट ऑफ गेलेला आहे 461, मुलींसाठी 463. SC कॅटेगरीसाठी मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 407, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 395. ST कॅटेगरीसाठी मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 245 आणि मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 304. विजेसाठी मुलांचा, यावेळेस मुलांचा कट ऑफ आहे विजेसाठी 407, मुलींसाठी कट ऑफ नाहीये 70%साठी. ओके, NT1 NTB मुलांचा कट ऑफ 422 गेलेला आहे, मुलींसाठी सीट नाही आहे या कॉलेजला. NTC म्हणजे NT2 मुलांसाठी जागा नाहीये, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 448. NT3 NTD मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 432, मुलींसाठी सीट नाहीये. OBC/SBC 460 गेलेला आहे मुलांसाठी, 470 गेलेला आहे मुलींसाठी. ॲज वेल ॲज EWS चा कट ऑफ किती आहे मुलांचा 415 आणि मुलींचा 259. शेवटच्या राऊंडचा कट ऑफ बरं का ते 259. हा होता 70%, हा होता 30% नागपूरच्या कॉलेजचा. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व क्लिअर केलेलं आहे, 70% आणि 30%. ओके, आता नेक्स्ट कॉलेज पाहू आपण. नेक्स्ट कॉलेज कोणतं आहे? Bombay veterinary college of Mumbai. मुंबईचं कॉलेज आहे हे. मुंबईच्या कॉलेजमध्ये आपण 30%चा अगोदर पाहू. 30% कोट्याचं मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 506, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 475. SC कॅटेगरीसाठी मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 407, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 361. ST कॅटेगरीसाठी 278 मुलांचा कट ऑफ केलेला आहे. मुंबईच्या कॉलेजला मुलींची सीट नव्हती गेल्या वर्षी. ओके, विजेचा कट ऑफ 496 गेलेला आहे, मुलींसाठी सीट नाहीये विजे कॅटेगरीच्या. NT1चा NT1 आणि NT1 साठी आणि मुलींसाठी पण सीट नाहीये. मुंबईच्या कॉलेजला NT1 साठी सीट नाहीये. ओके, मुलांची पण आणि मुलींची पण 30% बरं का. NT2 साठी मुलांची सीट नाहीये, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 459. NT3 साठी 503 कट ऑफ गेलेला आहे मुलांचा, मुलींसाठी सीट नाहीये. SBC/OBC 483 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, 456 मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. EWS 479 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, 454 मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. हा होता 30%चा, 30% मुंबई. ओके, आता आपण पाहू 70%. 70% मुलांचा कट ऑफ ओपनसाठी गेलेला आहे 425, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 459. पुन्हा SC साठी 368 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, 388 मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ST category मुलांचा कट ऑफ 153 गेलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ 174 गेलेला आहे. VJ कॅटेगरीसाठी मुलांसाठी सीट नाहीये, मुलींची सीट होती ती गेलेली आहे 210 मार्काला. त्यानंतर NT1 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 287, मुलींसाठी त्या ठिकाणी कॉलेजला सीट नव्हती मुंबईच्या. पुन्हा NT2चा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 352, मुलींसाठी सीट नव्हती. NT3 चा कट ऑफ गेलेला आहे मुलांचा 356, मुलींसाठी सीट नव्हती. त्यानंतर OBC/SBC मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 210, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 309. EWS 244 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, 349 मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. आणि हा कट ऑफ मुंबईचा 70% स्टेट कोट्याचा होता. हा कट ऑफ 70% स्टेट कोट्याचा आहे. ओके, आता त्यानंतरचा आपण परभणीचं कॉलेज पाहू. Parbhani veterinary college of Parbhani. परभणीच्या कॉलेजचा देखील आपण कट ऑफ पाहू. त्यानंतर मी तुम्हाला थोडंसं डिस्कस करेल. ओके, सर्वप्रथम आपण 30%चा पाहू. 30%मध्ये मुलींचा कट ऑफ गेलेला आहे, सॉरी मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 488, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 457. त्यानंतर SC category मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 403, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 363. त्यानंतर ST कॅटेगरीचा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 300 आणि मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 218. हा 30%चा आहे बरं का, आताच क्लिअर करतो. विजेसाठी मुलांसाठी सीट नाहीये, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 354. NT1 साठी सीट नाहीये, मुलांसाठी पण मुलींसाठी पण 30% कोट्यामध्ये. NT2 मुलांसाठी कट ऑफ गेलेला आहे 483, मुलींसाठी सीट नाहीये NT2च्या. NT3ला देखील सीट नाहीये मुलांसाठी मुलींसाठी ॲज वेल ॲज 30% कोटा बरं का. ओके, त्यानंतर OBC oblique SBC, OBCचा कट ऑफ गेलेला आहे 465 मुलांसाठी आणि मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 467. EWS मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 485, मुलींसाठी त्या ठिकाणी सीट नाहीये EWS ची. हा होता 30% परभणीचा कट ऑफ, 30% कोटा. ओके, आता 70% बद्दल आपण डिस्कस करू. 70% बद्दल आपण डिस्कस करू. मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 442, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 443. SC category मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 347, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 345. पुन्हा त्यानंतर ST category मुलांचा कट ऑफ गेलेला आहे 317, मुलींचा कट ऑफ गेलेला आहे 308. या ठिकाणी 70% मध्ये VJ साठी कोणतीही सीट नाहीये, मुलगा असो मुलगी असो. त्यानंतर NT1 429 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, 426 मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर NT2 451 मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, त्या मुलीला सीट नाही आहे या कॉलेजला 70%मध्ये. त्यानंतर NT3चा कट ऑफ 462 मुलांसाठी आणि NT3चा कट ऑफ मुलींसाठी 356 होता. त्यानंतर SBC oblique OBC 404 मुलांचा कट ऑफ आहे, 416 मुलींचा कट ऑफ आहे. त्यानंतर EWS 436 मुलांचा कट ऑफ आहे. त्यानंतर मुलींचा कट ऑफ 441 आहे. हा होता 70% मधला कट ऑफ, कुठला? परभणीच्या कॉलेजचा. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स वाईज सांगितलेला आहे. मी तुमच्यासोबत 3 कॉलेजचा कट ऑफ डिस्कस केलेला आहे, 70% आणि 30% बॉईज ॲज वेल ॲज गर्ल्सचा. ओके, ज्या विद्यार्थ्यांना वेटरनरीसाठी इंटरेस्ट आहे त्यांनी 100% चेक करावे. मी कट ऑफ PDF तयार केलेली आहे, व्हॉट्सअपवरती तुम्हाला भेटून जाईल. आपला ग्रुप जॉईन करा, टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. जर काही समजत नसेल तर ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा. सर्व तुम्हाला कट ऑफची PDF या भेटेल तुम्हाला. 5 कट ऑफ म्हणजे 5 कॉलेजचा कट ऑफ, त्यानंतर स्पेशल रिझर्वेशनचा कट ऑफ PDF through भेटेल, ॲज वेल ॲज MBBSचा, BMSचा सर्व तुम्हाला cut off free of cost भेटतील, कुठलेही चार्जेस तुम्हाला लागणार नाही आहेत. ओके, नोट गाईज, कट ऑफच्या PDFसाठी तुम्हाला आहे ना ग्रुप जॉईन करावा लागेल व्हॉट्सअपचा किंवा आपला टेलिग्रामचा, किंवा तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सअपला हाय देखील करून कट ऑफ घेऊ शकता वेटरनरीसाठी. त्यानंतर स्टेप बाय स्टेप मी MBBSचा देखील शेअर करेल कट ऑफ, त्यानंतर BMSचा, BHMSचा, BPTHचा, BSc नर्सिंगचा, ओव्हरऑल सर्व कट ऑफ मी तुमच्याशी शेअर करेल. आलं लक्षात? ज्या विद्यार्थ्यांना वेटरनरी करायची आहे ते विद्यार्थ्यांनी 100% प्रयत्न करावा, कारण की वेटरनरी MBBSच्या नंतरचा येणारा कोर्स आहे 2 नंबरचा, त्यानंतर 3 नंबरला येतो आपला BMS. Okay, आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जर इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. ओके गाईज, सर्व समजलंच असेल तुम्हाला. काय अडचण वगैरे असेल तुम्ही 100% मला कॉल करा. कट ऑफ बुक तयार आहे, तुम्हाला लवकरच आपल्या ग्रुपमध्ये शेअर करेल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.